उपस्थित असणारे आपले सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र प्रदेशाचे आदिवासी मंत्री डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब, या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके खासदार अशोकजी नेते, भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे विस्तारक, माझे मार्गदर्शक, माझे गुरु बाबुरावजी कोहळे, या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर देवरावजी होडी, तालुक्याचे अध्यक्ष चांगदेवजी फाये, ओबीसी आघाडीचे अध्यक्ष महामंत्री रविभाऊ बुट्टेफोडे, महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी, सर्व मोर्चाचे अध्यक्ष, महामंत्री, उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधूंनो, भगिनींनो, कालच साहेबांशी चर्चा माझी मुंबईमध्ये झाली. साहेबांना मी दोन अडीचच्या दरम्यान भेटलो होतो. साहेबांना आठवण करून दिली. त्यावेळेस साहेब मला बोलले होते, मी जरूर येणार आहे. आणि आज चार पहाटे चार पासून त्यांचा प्रवासाला सुरुवात झाली. कचारगडमध्ये कार्यक्रम घेतला, त्याच्यानंतर देवरीमध्ये बूथ लाभार्थ्यांचा मेळावा घेतला. कंटिन्यू दिवसभर सतत कार्य ते त्यांचं काम सुरू आहे आणि शेवटी आठ वाजता या ठिकाणी आहेत. उद्या परत गडचिरोली शहरामध्ये आपल्या पार्टीच्या बूथ कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत, बैठक त्यांची घेणार आहेत. त्याच्यानंतर मग आदिवासी लाभार्थ्यांचा परत मेळावा होत आहे, त्याच्यानंतर परत अहेरीला प्रवास. म्हणजे एकंदरीत तुमच्या लक्षात येत असेल की इतकं मोठ्या क्षमतेचा कार्य करण्याकरता एक ताकद लागते आणि ती ताकद मला आमचे आदिवासी मंत्री डॉक्टर विजयकुमारजी गावित यांच्यामध्ये दिसते आणि म्हणून सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या मारल्या जातात. मित्रांनो, आपण सर्व गाव चलो अभियान राबवतोय. बूथवरच्या कार्यकारिण्या आपण कंप्लीट केल्या. गावात आपण प्रवासी कार्यकर्ते नेमले. प्रवासी कार्यकर्ते गावात जाऊन जाऊन आपलं कामही करतायत. मी मंत्री महोदयांना हे सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी म्हणून आपण सर्व बूथची रचना पूर्णपणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्यातल्या त्यात मला अभिनंदन कुरखेडा तालुक्याचं केलं पाहिजे आणि अध्यक्षांचं केलं पाहिजे चांगदेवचं, की त्यांचं अतिशय सुंदर कार्य काम आहे. मला बूथ कार्यकर्त्यांची यादी जेव्हा मी मागितली की प्रवासी कार्यकर्ते कोण आणि बूथ प्रमुख कोण यांची यादी जेव्हा मी मागितली तर चांगदेवकडे ऑलरेडी अगोदरच तयार होती, कारण आता खऱ्या अर्थाने कसोटीची वेळ आलेली आहे. पंधरा सात आठ दहा मार्च पर्यंत आता आचारसंहिता लागू शकतं, पंधरा त्याच्यानंतर एप्रिलच्या कालावधीमध्ये आपल्या निवडणुका लागू शकतात. आणि आता खऱ्या अर्थानं आपण पाच वर्ष अथक परिश्रम घेतला, काम केलं, कार्य केलं, पण आता खऱ्या अर्थाने परीक्षाची वेळ आलेली आहे आणि परीक्षेच्या काळामध्येही अभ्यास करावा लागतो आणि म्हणून आता या परीक्षेच्या काळामध्ये आपल्याला थांबता येणार नाही. आपण जर अभ्यास न केला तर वाचन जर त्याचा अभ्यास जर केला नाही तर परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकणार नाही. आणि ही स्थिती आहे. म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रभर आणि उद्या परत आमगाव इथे क्लस्टरचा मेळावा आहे. आपले मंत्री, माजी मंत्री फग्गनसिंगजी कुलस्ते त्या मेळाव्यामध्ये येणार आहेत. आपल्या तालुक्यातूनही गाड्या जाणार आहेत. पूर्ण गडचिरोली जिल्ह्यातले जेवढे तालुके आहेत त्या चोवीसही मंडलावरून त्या ठिकाणी आपले वाहन जाणार आहेत, आपले कार्यकर्ते जाणार आहेत. तो क्लस्टरचा मेळावा. आणि आज माननीय मंत्री महोदयांचा आपल्या या ठिकाणी, म्हणजे असं सतत कार्यक्रम कंटिन्युएशन मध्ये कार्यक्रम आपल्याला आलेले आहेत आणि आता आलेले आहेत ते ते आपल्याला स्वीकारावंच लागणार आहेत. कारण परिस्थिती ती नाही आहे की आता आपण आज आराम करतो ही म्हणण्याची स्थिती नाही आहे, कारण परीक्षेची वेळ जवळ आलेली आहे. त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की आपण तुमच्या कार्यक्रमाची पत्रिका तुम्ही बनवा, टाइम तुमचं कसं कुठे करणार आहात, की कुठला वेळ किती याला देणार आहात हे तुम्हाला निश्चित करावं लागणार आहे. आणि चांगदेवजी तुम्ही त्या माध्यमातून ते करवून घ्या, कार्यकर्त्यांना त्याचं काम वाटून द्या. काम एका माणसाच्या मागं जास्त कामाचा ओझा देण्यापेक्षा कामाचं वाटप जर केलं तर कार्यकर्त्यांना काम करताना कंटाळा येत नाही, उत्साह होतो. ठिकठिकाणी परत एक विषय आता चांगदेवने ठेवला. मी गावित साहेबांना सांगू इच्छितो की मी जिल्हा म्हणून काही बूथवर प्रवास केला. मी आरमोरी तालुक्यामध्ये एक सात आठ बूथवर जाऊन आलो, वडसा तालुक्यामध्ये नऊ दहा बूथवर जाऊन आलो, चामोर्शीमध्ये आलो, कुरखेड्यामध्ये ठरलं होतं पण कुरखेड्यामध्ये कार्यक्रमाच्या राष्ट्रीय कार्यकारिणी लागल्यामुळे कुरखेड्याचा आपला कार्यक्रम मला पोस्टपोन करावा लागला. हे कार्यक्रम जेव्हा करताना मी कार्यकर्त्यांच्या तोंडी किंवा कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रचंड आशावाद आहे, उत्साह आहे आणि सामान्य जनतेशी जेव्हा आम्ही संवाद साधतो तेव्हा सहज सामान्य कार्यकर्त्यांच्या म्हणण्यापेक्षा जनतेच्या तोंडी आहे की अबकी बार फिर, अबकी बार फिर चार सौ पार मोदी सरकार. हे वाक्य सहजतेने जनतेच्या ओठावर आहे. आपल्याला पर्याय नाही आहे की भारतीय जनता पक्षाला मत द्यायला जनता उत्सुक आहे, पण तरी परंतु काही अडचणी मात्र मंत्री महोदय आम्हाला लक्षात आल्या. अडचणी फार मोठ्या नाही आहेत, लोक मतदान द्यायला तयार आहेत, पण लोड शेडिंगचा हा जो प्रश्न जो आहे हा लोकांनी बोलून दाखवलेला प्रश्न आहे. आणि आपण हेच करतोय की गाव चलो अभियानाच्या माध्यमातून लोकांना जेव्हा आपण जाऊन भेटतोय, लोकांशी संवाद साधतोय, आमचा कार्यकर्ता, आमचा प्रवासी कार्यकर्ता लोकांशी जेव्हा चर्चा करतोय तर लोकांच्या भावना सहजतेने व्यक्त येत आहेत. मोदी साहेबांचं कौतुक होत आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं कौतुक होत आहे, सरकार प्रचंड योजनांचा लाभ जनतेला देतोय, हा उत्साह जरी जनतेच्या चेहऱ्यावर जरी असला तरी एक छोटासा हा मुद्दा, पण तो आज महत्वाचा मुद्दा झालेला आहे, तो लोड शेडिंगचा मुद्दा. माझी या जिल्ह्याच्या वतीनं गडचिरोलीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माननीय खासदार साहेब आहेत, माननीय आमदार देवराव होळी साहेब आहेत, कृष्णा भाऊ गजबे सुद्धा आमदार आहेत, त्यांच्या सोबतीला मी कुरुडमध्ये असताना फोन केला माननीय खासदार महोदय महोदयांना आणि त्यावेळेस फोनवर बोलणं झालं, कृष्णाभाऊशी बोलणं झालं, त्याच्यानंतर आपण मला कॉन्फरन्सिंगवर घेतलं, देवेंद्रजीशी बोलणं झालं खासदार साहेबांनी, तो करतो बोलले आहेत.
परंतु तरी परंतु आज तुमच्या सोबतीला म्हणजे आमदार देवराव होळीजी असतील, आमदार कृष्णा गलतेजी असतील, खासदार अशोकजी नेते असतील, यांच्या सोबतीला मोठ्या ताकदीचा नेता आज आपले मंत्री महोदय या ठिकाणी आहेत, गावित साहेब आहेत. मला वाटतं गावित साहेबांनी बोललं तर हा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल. आणि मला असं वाटतं की हा मार्गी जर लागला प्रश्न तर आता चांगदेव आपल्या तालुका अध्यक्षांनी जो विषय जो ठेवला की प्रचंड प्रमाणामध्ये आम्ही बहुमत देऊ, हा विश्वास, हा आत्मविश्वास नक्कीच परत द्विगुणित होईल, त्यांच्या बोलण्याला अर्थ उडेल, त्यांचं नेतृत्व प्रगत होईल. तरी परंतु हे जे सर्व जरी कार्यक्रम असले, अबकी बार चारसो पार, अबकी बार फिर मोदी सरकार, हे जरी कार्यक्रम जरी असले तरी परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा पुढे येणार आहेत. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फेस करताना कार्यकर्ता जर आजपासून जर जनतेच्या संपर्कात जर राहिला किंवा तो प्रवासी कार्यकर्ता आजपासून जनतेच्या संपर्कात जर राहिला, जनतेच्या अडीअडचणी त्यांनी जर सोडवल्या, तर मला वाटतं उद्याला त्याला ग्राम कुठली ग्रामपंचायतची निवडणूक असेल, पंचायत समितीची असेल, नगरपंचायतची असेल, जिल्हा परिषदची निवडणूक असेल, ते निवडणूक फेस करताना त्याला अडचणी होणार नाहीत. अडचणी यासाठी होणार नाहीत की त्या जनतेला माहीत आहे की हा अमुक कार्यकर्ता माझ्याकडे लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीपासून गाव चलो अभियानाच्या माध्यमातून असेल, कमलचित्र अभियानाच्या माध्यमातून असेल, हा सतत संपर्कात राहणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तो त्यावेळेस तो का मतदार विचार करेल की नाही, यांनी माझ्या संपर्कात हे राहिलेले आहेत. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या विजयाचा संकल्प आपण आदरणीय बावनकुळे साहेबांनी आपल्याला दिलाय, तो करतोय. पण त्याचबरोबर पक्षाने हे सुद्धा ठरवलंय की ग्रामीण भागातला कार्यकर्ता हा नेत्यात रूपांतर व्हावं. ग्रामपंचायतच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका म्हणजेच ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपण परत यश प्राप्त करावं, हाच उद्देश ठेवून आपल्या सर्वांना कामाला लाव-, लावलेला आहे. आणि म्हणून हे दोन हजार चोवीसच्या महाविजयाचा संकल्प जरी असला तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला निवडून आणण्याकरता हा पक्षाने दिलेला कार्यक्रम आहे. ही बाब आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. साडेआठ वाजलेले आहेत, पावणे नऊ, आणि परत साहेबांना गडचिरोलीला, कारण पहाटे पाच पासनं ते चार वाजतापासनं प्रवासात आहेत, परत त्यांना पुढचा कार्यक्रम असल्या कारणाने मी इथेच थांबतो. सर्वांना शुभेच्छा देतो. आणि कमलचित्र अभियान, गाव चलो अभियान हा कार्यक्रम म्हणजे तुमच्यासाठी पक्षाने दिलेली सुवर्ण संधी आहे. मला वाटतं या संधीचं आपण सोनं करावं. ठिकठिकाणी कमलचित्र अभियान राबवा, त्या कमलचित्र अभियानाचं व्हिडिओ बनवा, त्याचं रील बनवा, ते व्हॉट्सअप फेसबुकवर हे करा, म्हणजे जेणेकरून तुमचं नेतृत्व फुल-, फुलेल, नेतृत्व मोठं होईल, त्याचबरोबर पक्षाचंही काम वाढेल. आणि मला विश्वास आहे तुमच्यावर की आपण ते करणार आहात. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. आणि म्हणून या न्यायाने गाव चलो अभियान.